आज आपण बनवणार आहोत 10 मिनिटात तयार होणारी अशी तांदळाची खीर. आता पितृपक्ष चालू आहे आणि पितृपक्षात तांदळाची खीर बनवतात. तर इथे आपण इंद्रायणी 3 चमचे तांदूळ घेतलाय. तर पोहे खायच्या चमच्याने आपण 3 चमचे तांदूळ घेतलाय. तर हा तांदूळ ओल्या कपड्याने स्वच्छ पुसून घेतलाय. आता हा तांदूळ आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर इथे कढईमध्ये आपण तांदूळ भाजून घेणार आहोत. तर हे बघा, मी तुम्हाला दाखवते. पोहे खायच्या चमच्याने 3 चमचे एवढा तांदूळ घेतलेला आहे आपण. आता यावर आपल्याला घालायचं 1 चमचावर साजूक तूप आणि तांदूळ चांगला भाजून घ्यायचा आहे. मीडियम गॅसवर तांदूळ चांगला खरपूस भाजून घ्यायचा, म्हणजे खीरसुद्धा चांगली चविष्ट अशी तयार होते. 1 ते 1.5 मिनिटातच तांदूळ चांगले भाजले जातात. तर हे बघा, कलरही बदललेला आहे, तांदूळ चांगले भाजलेले आहेत. आता हे थंड करून घ्यायचे. थंड झाल्यावर आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे. तर येथे आपण आता जास्त बारीकही करणार नाहोत, रवाळ असं आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. तर हे बघा, ह्याचा छान रवा तयार झालेला आहे. असे मिक्सरला भरड करून घेतली. आता आपण ह्याची खीर बनवून घेणार आहोत. तांदूळ भाजलेल्याच कढईमध्ये चमचाभर तूप घातले आणि त्यावर ड्रायफ्रूट्स परतून घ्यायचे. तर इथे मी काजू आणि बदाम घेतले. तर आपल्याला जे आवडतात ते आवडीनुसार घेऊ शकता. नुसते मनुके जरी घातले तरीसुद्धा खीर छान लागते. तर इथे लालसर होईपर्यंत ड्रायफ्रूट्स परतून घ्यायचे आणि त्यामध्येच घालायचे. आता जो रवा करून घेतला आपण तांदळाचा, तो घालून घेतला आहे. रवाही चांगला परतून घ्यायचा आणि लागेल तसं तूप घालून घ्यायचं आहे. तर परत चमचाभर तूप घातलं आहे. तर एकूण आपण 2 चमचे तूप घालून घेतलं आहे. परत 1 चमचा तूप घालून घेते मी अजून, म्हणजे छान परतलं जाईल. आणि परत तूप घालून हे बघा परतून घेतले, लालसर छान कलर आलेला आहे. आता आपण हे बाजूला ठेवून घेणार आहोत. आणि यावर तरी ते गाईचं दूध घेतले आणि 1.5 ग्लास दूध घेतले. दुधाला चांगली उकळी आलेली आहे. आता यामध्ये जे आपण परतून घेतलेलं ड्रायफ्रूट्स आणि तांदळाचा रवा आहे तो घालून घेतलाय. तर छान खीर तयार होते. 10 मिनिटामध्ये पटकन खीर तयार होते. तांदूळ भाजण्यापासून ते खीर बनण्यापर्यंत फक्त 10 मिनिटं लागतात. अशी खीर मस्त चविष्ट अशी खीर तयार होते. तर हे बघा, खीर मस्त अशी शिजत आलेली आहे. आता यामध्ये आपल्याला घालून घ्यायची साखर. 1-2 मिनटं शिजल्यानंतरच साखर घालून घ्यायची. तर इथे आता आपण पाऊण वाटी एवढी साखर घेतलेली आहे. आपल्या आवडीनुसार साखर कमी जास्त करू शकता. तर इथे आपण साखर घालून घेतली आणि परत हलवून घ्यायचे. साखर विरघळली की खीर आपली तयारच आहे. छान खीर शिजलेली आहे. आता यामध्ये आपल्याला घालून घ्यायचे वेलची पूड. वेलची पूड घालून घेतल्यावरही आपल्याला सगळीकडून हलवून घ्यायचे. मस्त चविष्ट अशी खीर तयार आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Amazing for everything या चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा, मस्त खीर तयार आहे. तुम्ही नक्की करून बघा. चला तर मग लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांना धन्यवाद.